हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सोलापूरची ग्रामदेवी श्री रूपाभवानी देवस्थानतर्फे शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त श्री देवी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. तसेच समस्त भाविकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बंडोपंत अंबादास पवार, मुख्य पुजारी, श्री रूपाभवानी मंदिर, सोलापूर.
नवरात्रीतील 9 दिवसांच्या भक्तिमय वातावरणानंतर सर्वांनाच वेध लागतात ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनाचे. अष्टमी आणि नवमीला तुळजाभवानी मंदिरातील धार्मिक विधी पार पडल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनानंतर आई तुळजाभवानी माता निद्रावस्थेत असते. देवीला कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा मंदिरात प्रतिष्ठापना केली जाते. देवी पुन्हा प्रतिष्ठापित झाल्यानंतर भक्तगण देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात तुळजापुरात दाखल होत असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी सोलापुरातून पायी तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची संख्या लाखोंच्या संख्येनं असते. या मार्गावर जागोजागी अनेक सामाजिक संस्था, संघटना, व्यक्तींकडून भाविकांची सेवा तसंच प्रसाद वाटप करण्यात येतो. सोलापुरातील प्रसिद्ध असलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वतीनं देखील गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावरून जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी आणि मोफत औषधोपचार केले जातात. हिप्परगा तलावाजवळील राजू हौशेट्टी यांच्या जागेत भव्य शामियाना बांधून तपासणी करण्यात येत आहे. 2 दिवस चालणाऱ्या शिबिराचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुरम उपस्थित होते. यावेळी रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, आनंद चंदनशिवे, पार्वतय्या श्रीराम, राजेशम येमूल, सहाय्यक पोलीस आयुक्त विजयालक्ष्मी कुर्री, प्रशासकीय व्यवस्थापक स्वामी आकेन, सहाय्यक प्रशासकीय व्यवस्थापक दुर्गादास येमूल, सहाय्यक मेडिकल अधिकारी डॉक्टर राजाराम पुल्ली, सोशल वर्कर विकास कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टरांनी सोलापूरहून तुळजापूरला भाविकांची वैद्यकीय तपासणी करून मोफत औषधोपचार दिले. यासाठी मार्कंडेय रुग्णालयातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, सेवक, सेवकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहेत. यावेळी भागातील सरपंच आणि माजी सरपंच तसंच राजू हौशेट्टी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वतीने कोजागिरी पौर्णिमा निमित्त जाणारे सर्व भाविकांना मोफत औषधोपचारच्या सेवा देणारे हे मुक्काम इथं आयोजन केलेले आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी मला बोलावलं त्याबद्दल आपल्याला आभारी आहे आणि मला उशीर झाला थोडा, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी कन्वे केलं होतं मी, आपण सुरू करा, मी थांबू नाही, मी येऊन भेट देतो म्हणून.
उपस्थित सर्व संचालक मंडळ, सर्व जे यांचे पूर्ण चमूचे सदस्य, सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सर, 1966पासून एवढा मोठा एक संस्था कंटिन्युअस चालू ठेवणे तेच एक मोठे अचिव्हमेंट आहे. आणि त्यात पण आता जे मेडिकल इंडस्ट्री एवढं कॉम्पिटेटिव्ह झालं आणि जे प्रोफेशनल्सला बघितलं तर ते काही काही गोष्ट आहे ते सेवा भावनानेच करावं लागेल, काही गोष्ट आर्थिक भावनाने करावं. आता ते फॉर एक्झाम्पल एज्युकेशन सेक्टर असो, मेडिकल सेक्टर असो, ते सेवा भावनाने करणारे प्रोफेशन्स आहे, सेक्टर्स आहे. पण त्यात पण आर्थिक भावना तर जास्ती झालेलं आहे काही ठिकाणी. पण आपलं मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे जे पूर्ण टीमनी तेच मोटो अजूनही ठेवलेलं आहे. आणि त्यांचे जे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह होतो, सोलापूर एक लेबर टाऊन आहे, ते गोरगरीब जे बुधवारी सुट्टी आहे त्या दिवशी आम्ही जाऊन बघू म्हणून त्यांच्या मनात अजूनही एक भावना आहे. आता त्यांना तब्येत काही खराब झाला तरी ते आजच्या दिवस सुट्टी काढून जाऊ असं बोलू शकत नाही. ते रोजंदारीचे ते ते आजच्या दिवशीचे ते जे पगार जे आहेत ते पण ते सोडायला तयार नाही आहे. त्याचा आर्थिक परिस्थिती, त्या लोकांसाठी सुरू केलेल्या हे संस्था अजूनही त्यांच्यासाठी सेवा देत आहे. ते नक्की कौतुकास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. आपण पूर्ण टीमनी जसा हे एक 60-70 वर्षापासून आपण हे सेवा देत आहेत, तशाच भविष्यात पण करावे, जेणेकरून या सेक्टरला असणाऱ्या इतर संस्थांनाही आपण एक रोल मॉडेल म्हणून, एक इन्स्पिरेशन म्हणून आपण एक मॉडेल तयार करा, जेणेकरून जे आर्थिक भावना कमी होऊन सेवा भावना वाढणे आवश्यकता आहे. आणि आता हे 25वं वर्ष असा चंदन शिवेजींनी उल्लेख केलं होतं. हे जे जाणारे लोक आहेत ते बघितलं तर एवढं गरीबमधील गरीब असाच लोक तुळजाभवानीचे आशीर्वाद घेण्यासाठी ते पायी जातात आणि ते जाताना मार्गावर असणारे जेवढं गावकरी आहे त्यांच्या विश्वासावरच यांचा प्रवास आहे. ते जेवणाचे असो, पाणीचे असो किंवा अशा काही एमर्जन्सी सिच्युएशनला मेडिकल असिस्टन्सचे असो, त्या पूर्ण गोष्ट काही लोक येऊन ते आपलं आपलं स्तरावर ते केळे वाटप करतात, काही पाणी वाटप करतात. पण अशा एक प्रोफेशनल टीम घेऊन एक मिनी हॉस्पिटलच आपण सेटअप करून इथं हे सेवा देत आहेत, ते नक्की कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांना मी अभिनंदन करतो. अशा सेवा आपण भविष्यात पण द्यावे अशा विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे सोलापूरमधलं सरांना मी सांगतो की पहिलं हॉस्पिटल आहे सर. कोरोनाच्या काळामध्ये कोणतंच हॉस्पिटल पुढे येत नव्हतं की कोरोनाचं पेशंट प्रायव्हेटमध्ये घ्यायचं म्हणताना आमचं हॉस्पिटल बंद पडलं. महानगरपालिकेचे हॉस्पिटल आणि त्यानंतर आपलं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल, त्यानंतर पहिला हॉस्पिटल जे प्रायव्हेटमधलं असेल की ते मार्कंडे आहे की त्यांनी कोरोनाचे पेशंट घ्यायला सुरू केले. आणि त्याच वेळेला आमचे चेअरमन त्यावेळेला हेच चेअरमन होते, आता बी सध्या ते चेअरमन आहेत साहेब. सामाजिक म्हणजे सामाजिक बांधिलकी म्हणून या हॉस्पिटलला जसं एक म्हणजे असा अडचणीच्या ठिकाणी आहे सगळं आपलं. तुमची एकदा व्हिजिट त्या हॉस्पिटलला होणे गरजेचं आहे, कारण का की आम्ही जे तेवढ्याच जागेमध्ये कशा पद्धतीनं आम्ही डेव्हलपमेंट केलेलं आहे. आमचे जे प्रेसिडेंट आहेत, अध्यक्ष सत्यनारायण बोल्ली, हे सहकारी चळवळीमधला एक प्रामाणिक नेता. 80 वर्ष झालं साहेब, त्यांनी अजून सुद्धा म्हणजे स्वतःला सुद्धा तपासायचं असेल तर त्यांनी पैसे भरल्याशिवाय स्वतः तपासत नाही. माझं मी केलेलं हॉस्पिटल आहे, परंतु मी इथं फुकट उपचार घेणार नाही ही मानसिकता ठेवणारा एक व्यक्ती असल्यामुळे एवढं मोठं हॉस्पिटल झालेलं आहे साहेब. ती दोन चांगल्या इमारती झालेल्या आहेत. आता आम्ही थोडा मध्ये महात्मा फुले योजना बंद पडलेली होती, परत एकदा आमच्या भागाचे आमदार देवेंद्र दादा कोठे असतील किंवा मी असेल, अजितदादाच्या माध्यमातून, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्ही जोर लावलेला आहे. लवकरात लवकर ती सुद्धा स्कीम या ठिकाणी आमच्या इथं सुरू होणार आहे. मधल्या काही काळासाठी बंद झाली होती, परत एकदा आम्ही ते महात्मा फुले चालू झाले तर अजून जरा गोरगरिबासाठी अंधारेवन साहेब डॉक्टर आहेत. अंधारे सरांनी सर्वात जास्त सर्जरी केली असेल तर एक चांगला डॉक्टर आहे हार्टचा, एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी फार मोठं तुम्हाला सर असेल मी नाव ऐकवत त्यांचं. तर अशा पद्धतीनं या सर्व आम्ही संचालकाच्या माध्यमातून एक तुम्हाला विनंती करतो की एक सर मार्कंडे रुग्णालयाला एक तुमची सदिच्छा भेट व्हावी असं या ठिकाणी व्यक्त करतो आणि साहेबांनी या प्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करावं ही विनंती करतो.
इथल्या समाजातल्या गुरुनी मी त्यावेळेला वीरप्पा बोलली असतील, सीमा आडम असतील, रामकृष्ण बद्दल बेत असतील, अनेक जण आहेत असे की त्यांनी त्या लोकांच्या त्यांना ट्युबरक्युलोसिस जास्त असेल तर का विड्या वळायचे आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये काम करणारा त्यातले जे फायबर्स असतात ते फायबर्स लंगमध्ये जायचे आणि त्यासाठी त्यांनी त्याची सुरुवात केली. आता 66 पासून आजपर्यंत म्हणजे बरेच दिवस गेले, पण आज सोलापुरातील एक टर्शरी केअर हॉस्पिटल म्हणून सोलापूरमध्ये आमच्याकडं जवळपास महिन्याला 25 cardiovascular thoracic surgery, open bypass होतात, न्यूरोसर्जरी होते, त्याच्यानंतर ऑर्थोच्या नी रिप्लेसमेंट होतात आणि 100 बेडचा ICU आहे. पण सोलापुरातील सगळ्यात कमी इन्स्टिट्यूशनमधलं सगळ्यात कमी चार्ज करणारं हॉस्पिटल हे आमचं आहे. आणि म्हणून आम्हाला 66 पासून आजपर्यंत एवढा वेळ का लागला? आम्ही इन्कम त्याच्यामधनं कमी घेतो की मॅक्सिमम पेशंटना कसं आपण कमीत कमी याच्यामध्ये करता येईल हे बघतो. ॲट the same time जे काही मिळतात तेच त्याच्यामध्ये टाकून आतापर्यंत आम्ही आणलेला आहे. नवीन काही प्रकल्प आम्ही सुरू करतोय. उदाहरणार्थ रोबोटिक सर्जरी आहे, आता किमोथेरपीसाठी किंवा मॅलिग्नन्सी सध्या वाढत चाललेली आहे, त्याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करतोय. इन्फर्टिलिटी वाढत चालली आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. आणि हे फक्त एका दोघांचं काम नाही, ही संपूर्ण टीम जी आहे आणि आमच्या संस्थेचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली साहेब ते आमच्या पाठीमागे असतात. ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन ते आमच्याकडनं हे कामं होत आहेत. आणि तुळजाभवानीनं अशीच आम्हाला सदैव आम्हाला पाठिंबा देऊ आणि तुमच्यासारख्या लोकांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा असतोच नेहमी, कारण आतापर्यंत जे जे कमिशनर साहेबांशी माझं बोलणं झालंय, आम्ही गेलोय आमच्या रुग्णालयात त्यासाठी, चांगलाच पाठिंबा असतो. पण आजकाल थोडंसं समाजात जे काही लोक येतात की बऱ्याच वेळेला हॉस्पिटलमध्ये दंगा वगैरे होतो, तर तो एक प्रकार वाढत चाललाय. त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही नक्कीच त्याबद्दल हे घ्याल अशी मला खात्री आहे. धन्यवाद. सरांकडे बघितले उद्या.